अंतर्गत वादातून रंकाळा येथे झालेल्या खून प्रकरणी फरारी 8 आरोपींना अटक, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कारवाई. अंतर्गत वादातून रंकाळा येथे झालेल्या खून प्रकरणी फरारी झालेल्या 7 आरोपींना इस्पुर्ली आणि सायबर चौकातील एका स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने अटक केली. यात राज संजय जगताप वय वर्ष 21, रोहित अर्जुन शिंदे वय वर्ष 20, निलेश उत्तम माळी वय वर्ष 21, गणेश सागर माळी वय वर्ष 18, सचिन दिलीप माळी वय वर्ष 18, सर्व राहणार डवरी वसाहत यादव नगर, प्रशांत संभाजी शिंदे राहणार बीडशेड तालुका करवीर, आकाश आनंदा माळी एक वय वर्ष 21 राहणार बालिंगा मूळगाव जयसिंगपूर आणि निलेश बाबर यांचा अटक केलेल्यात समावेश आहे. सदरचा प्रकार दोन गटातील वर्चस्व वादातून झाल्याचं सांगून त्यांनी अजय शिंदेला फोन करून वाद मिटवायचा आहे असं सांगून बोलावून घेऊन खून केल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री देसाई, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, संदीप जाधव यांच्यासह त्यांच्या पथकाने केली.